नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रीला हिंदू धर्मात महत्त्वाचं स्थान आहे. या पवित्र दिवसाची भक्त संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. त्यानुसार दोन हजार सव्वीसची महाशिवरात्री येत्या पंधरा फेब्रुवारीला रोजी म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही मंदिरात जलाभिषेक करण्यासाठी जाणार असाल तर कोणत्या वेळेला तुम्ही जाऊ शकता. मात्र जर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा असेल तर रात्रीची वेळ उत्तम ठरणार आहे. महाशिवरात्रीचा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्या दिवशी सर्व भक्त महादेवांची मनोभावे पूजा करून व्रत करतात. महाशिवरात्रीचं व्रत देखील महत्त्वाचं असतं. या दिवशी महादेवांकडे केलेली प्रार्थना पूर्ण होते अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीचा दिवस हा धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. अशा या पवित्र आणि पावन दिवशी केलेले उपायांमुळे महादेवांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. म्हणून महाशिवरात्रीला शिवपिंडीवर ही एक वस्तू अर्पण करा, पूर्ण आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन जीवनात सुख, समृद्धी, शांती, संपत्ती, पैसा, ऐश्वर प्राप्त होते. तुमची मनोकामना ही लवकरात लवकर पूर्ण होते. तर अशी कोणती वस्तू महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करावी आणि ही वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्या जीवनात किती दिवसात फरक जाणवू लागेल, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. महाशिवरात्री फक्त एक सण नसून ती शिवशक्ती जागृत होण्याची रात्र मानली जाते आणि दोन हजार सव्वीस ही पवित्र रात्र पंधरा फेब्रुवारीला रविवारी येत आहे. घराच्या आर्थिक स्थितीवर, मानसिक शांततेवर व आयुष्यातील अडथळ्यांवर खूप खोलवर होतो तो उपाय म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काळी मिरी अर्पण करणे. अनेकांना वाटते की इतकी साधी गोष्ट आहे जी काळी मिरी शिवलिंगावर अर्पण केल्याने खरंच काही फरक पडतो का? तर याचं उत्तर आहे हो, कारण प्रत्येक वस्तूला एक ऊर्जा असते आणि काळी मिरी ही उष्ण आणि तीक्ष्ण ऊर्जा असलेली वस्तू मानली जाते, जी आपल्या जीवनातील नकारात्मकता तोडण्याचे काम करते आणि शिवलिंगावर हे स्वतः ब्रह्मांडातील शक्तीचे केंद्र मानले जाते. त्यामुळे या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यावर परिणाम दिसू लागतात. आजच्या या काळात अनेक घरांमध्ये पैसे येतात पण टिकत नाही. कमवलेले पैसे अचानक खर्च होतात. घरात सतत काही ना काही अडथळे येतात, कामे अडकतात, प्रगती होत नाही, नजर लागल्यासारखं वाटतं, कुणीतरी वाईट इच्छेने काही केल्यासारखं भावना होते. त्याचबरोबर सगळ्यांवर उपाय म्हणून हा काळी मिरीचा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्यावर हळूहळू घरातील नकारात्मक वातावरण शांत होतं, भांडणं कमी होतात, मानसिक तणाव कमी होतो. जेव्हा मन शांत होतं तेव्हाच हे योग्य निर्णय घेतले जातात आणि तेव्हा शांत डोक्याने निर्णय घेतले जातात तेव्हा आपल्या जीवनामध्ये आर्थिक स्थिरता येऊ लागते. काळी मिरी ही शिवलिंगावर, शिवपिंडीवर अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक बदल घडू लागतात. त्यातील पहिला परिणाम म्हणजे घरातील ऊर्जा कमी होऊ लागते. कारण प्रत्येक घरात ही अशी काही आठवणी, शब्द, काही घटना असतात ज्या स नकारात्मक कंपन निर्माण करतात आणि त्या कंपनांचा परिणाम माणसांच्या विचारावरती होत असतो. काळी मिरी ही तीक्ष्ण असल्यामुळे ही त्या नकारात्मक कंपन तोडण्याचे काम करतात. दुसरा मोठा परिणाम म्हणजे पैशाच्या बाबतीत स्थिरता येऊ लागते. म्हणजेच पैसे येण्याचे मार्ग हळूहळू खुले होतात, खर्च नियंत्रणात येतो, अनावश्यक अडथळे दूर होतात आणि अचानक येणाऱ्या अडचणी कमी होतात. कारण जेव्हा नकारात्मकता कमी होते तेव्हा संधी स्पष्ट दिसू लागते. आणि तिसरा परिणाम म्हणजे नजरदोषाचा प्रभाव कमी होतो. अनेक वेळा आपल्या घराची आणि आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती कोणाला सहन होत नाही आणि नकळत पूर्ण जाणून बुजून वाईट नजर लागते. त्यामुळे थकवा, आळस, काम ना कामात मन न लागणे, सतत चिडचिड अशी लक्षणे दिसतात. काळी मिरी अर्पण केल्याने हा प्रभाव हळूहळू कमी होतो. चौथी आणि महत्त्वाचा परिणाम म्हणजे जर कुणी काही बाधा केली असेल, म्हणजेच नकारात्मक हेतूने काही केले असेल तर त्याचा प्रभाव कमी होण्यास सुरुवात होते. कारण शिवलिंगावर अर्पण केलेली प्रत्येक गोष्ट थेट शिवशक्तीपर्यंत पोचते आणि शिवभक्त ही नाश करणारी नाही तर शुद्ध करणारी शक्ती आहे. आणि पाचवा परिणाम म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. शिक्षण, नोकरी, व्यवसाय, अडकलेली कामे हळूहळू पुढे सरकू लागतात. आणि हे सगळं अचानक चमत्कारासारखं होत नाही, पण काही आठवड्यात त्याचा परिणाम आपल्याला जाणवायला लागतो. आता काळी मिरी महाशिवरात्रीला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवर कशी अर्पण करावी तर पहा, कोणताही उपाय फक्त ऐकून उपयोगाचा नसतो, तर योग्य पद्धतीने योग्य भावनेने केला तरच त्याचा परिणाम दिसतो. आणि म्हणूनच काळी मिरी अर्पण करण्याची पद्धत समजून घेणे खूप गरजेचे आहे. सर्वात आधी हे लक्षात ठेवा की हा उपाय स्वतःच्या आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी शांत मनाने करायचा आहे. महाशिवरात्र दोन हजार सव्वीस ही पंधरा फेब्रुवारी रविवारी या दिवशी आहे. या दिवशी संध्याकाळनंतर विशेषतः रात्री शिवपूजेला महत्त्व दिले जाते. तरीसुद्धा ज्यांना रात्री शक्य नसेल त्यांनी सकाळी सूर्योदयानंतर हा उपाय करू शकता.
हा उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठावं लागेल. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर स्वच्छ स्नान करून स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची. त्यामुळे शरीर, मन, आत्मा पूर्णपणे शुद्ध होतो आणि आपल्या शरीरातील, मनातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. तुम्हाला शक्य असेल तर पांढरे कपडे या दिवशी अवश्य परिधान करा आणि जर पांढरे कपडे परिधान करणे शक्य नसेल तर लाल, पिवळ्या, हिरव्या अशा रंगाचे कपडे देखील या दिवशी परिधान करू शकता. पण चुकूनसुद्धा या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत, कारण काळा रंग हा भगवान शिवशंकरांना अजिबात पसंत नाही. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे अत्यंत अशुभ मानले जाते. आणि त्यानंतर बघा, आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरात शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला शुद्ध पाण्याचा जलाभिषेक करायचा. बस मग गंध, पांढरी फुलं अर्पण करून तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीची पूजा करून घ्यायची. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत तुम्हाला शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. मनात कोणताही राग द्वेष असू नये, कारण आपण जे मनात ठेवतो त्याचाच प्रभाव आपल्यावरती पडत असतो. आता या उपायासाठी लागणाऱ्या वस्तूंबद्दल बोलूया. या उपायांसाठी फार काही लागत नाही, फक्त मनापासून श्रद्धा आणि पूर्ण विश्वास असला पाहिजे. या उपायासाठी लागणारी पहिली वस्तू आहे काळी मिरी, शक्यतो अखंड आणि स्वच्छ असावी. दुसरी म्हणजे पाणी किंवा गंगाजल आणि तिसरे म्हणजे शिवलिंग. चौथी एक छोटासा दिवा. या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप काही वापरू शकता. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुपाचा वापर करा, तूप वापरणे शक्य नसेल तर तुम्ही दिव्यासाठी तेल वापरता ते तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचा. हा उपाय करताना मनात कोणताही राग द्वेष ठेवू नका. त्यानंतर बघा, आता शिवपिंडीवरती अर्पण करण्यासाठी काळी मिरी वापरायची. त्यासाठी तीन पद्धती सांगितल्या जातात. पहिली पद्धत म्हणजे अकरा काळी मिरी, दुसरी म्हणजे एकवीस काळी मिरी आणि तिसरी एकशे आठ काळी मिरी आपल्याला घ्यायची. जर पहिल्यांदा करत असाल तर अकरा किंवा एकवीस पुरेसा आहे आणि जर तुमचं मन स्थिर आणि शुद्ध असेल तर तुम्ही पूर्ण श्रद्धा असेल तर एकशे आठ वेळा वापरू शकता. तर हा उपाय कसा करायचा? आधी शिवलिंगावर थोडे पाणी किंवा गंगाजल अर्पण करा. नंतर काळी मिरी आपल्या हातात घ्या, डोळे बंद करा आणि मनात एक संकल्प ठेवा की माझ्या घरातील नकारात्मकता दूर होऊ दे, माझ्या घरात पैशाची स्थिरता येऊ, कुटुंबाच्या प्रगतीतले अडथळे दूर होऊ, कोणाची वाईट नजर बाधा असेल तर तिचा प्रभावसुद्धा कमी होऊ द्या. यानंतर प्रत्येक काळी मिरी शिवलिंगावर अर्पण करताना मनात हळू आवाजात ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहायचा आहे. प्रत्येक वेळी काळी मिरी अर्पण करताना शांतपणे करा. ही प्रक्रिया जितकी शांत तितकाच त्याचा प्रभाव खूप खोलवर होतो. सगळ्या काळी मिरी अर्पण करून झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा आणि दोन मिनटं शांत उभं राहा. काही मागू नका, फक्त शिवलिंगाकडे पाहत मन शांत ठेवा, कारण या क्षणी ऊर्जा स्थिर होत असते. तर हा उपाय कोणी शक करू शकतो? हा उपाय घरातील पुरुष, स्त्री कोणीही करू शकतो. घरातील कोणतीही प्रौढ व्यक्ती हा उपाय करू शकते. ज्यांना मासिक पाळी असेल त्यांना हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर सुतक असेल तेव्हासुद्धा हा उपाय करता येणार नाही. आता हा उपाय करताना काही नियम देखील आहेत, कारण भगवान शिवशंकर जितक्या साध्या आणि छोट्याशा उपायाने आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात तितक्याच लवकर ते क्रोधितसुद्धा होतात. म्हणून काही नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचं मानलं जातं. काही नियम पाळले नाही तर अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. पहिला नियम म्हणजे हा उपाय करताना मनात शंका ठेवू नका, कारण शंका ही सर्वात मोठी अडचण असते. दुसरा नियम म्हणजे उपायानंतर लगेच परिणाम अपेक्षित ठेवू नका, कारण ही जादू नाही, एक ऊर्जा प्रक्रिया आहे. तिसरा नियम म्हणजे हा उपाय केल्यानंतर कोणालाही सांगू नका, कारण प्रत्येकाची नजर वेगळी असते. काही लोक एक चूक करतात ते म्हणजे उपाय करताना मनात भीती, शंका ठेवतात आणि काही गोष्ट वाईट होईल का अशा विचारांमुळे परिणाम उलट होऊ शकतो. त्यामुळे उपाय करताना सकारात्मक भावना ठेवणे खूप महत्त्वाचे मानले जाते. आता बऱ्याच जणांना वाटेल की किती दिवसात याचा परिणाम दिसतो, तर याचं उत्तर असं आहे की प्रत्येक घराची परिस्थिती वेगळी असते. काहींना सात दिवसात बदल जाणवतो, तर बघा काहींना पंधरा दिवसात, काहींना एक महिन्यात. पण एक गोष्ट नक्की आहे की परिणाम हळूहळू स्थिर स्वरूपात नक्कीच असतो. हा उपाय केल्यानंतर अनेक लोकांनी अनुभव सांगितले आहेत की घरातील भांडणं कमी झाली, खर्चावर नियंत्रण आलं, कामात मन लागायला लागलं, अचानक आलेली कामे मार्गी लागली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनावरचं ओझं हलकं झालं. लक्षात ठेवा, हा उपाय कोणाचे नुकसान करण्यासाठी नक्कीच नाही, तर स्वतःचं संरक्षण आणि प्रगतीसाठी आहे. म्हणून यामध्ये कोणतीही नकारात्मक भावना असू नये. महाशिवरात्री ही फक्त एक रात्र नसून ती स्वतःकडे पाहण्याची, स्वतःला बदलण्याची आणि नकारात्मक गोष्टी सोडून पुढे जाण्याची संधी आहे. आणि या दिवशी केलेला छोटासा उपाय तुमच्या आयुष्यात नक्कीच मोठा बदल घडवून आणू शकेल. जर तुम्ही श्रद्धेने, शांत मनाने, योग्य पद्धतीने शिवलिंगावर काळी मिरी अर्पण केली तर घरात पैशाची स्थिरता येणे, नकारात्मकता कमी होणे, नजरदोषाचा प्रभाव कमी होणे, या प्रगतीचे मार्ग खुले होणे, हे सगळं हळूहळू तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर बघा, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मी व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर ती तुमच्या कुटुंबासोबत, मित्रमंडळींसोबत शेअर करा, त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.